Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हा उपाय एक मंगळवार तुम्ही मारुतीरायाच्या मंदिरात जाऊन करा, तुमच्या कठीणातली कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होतात. चला तर आपण बघूयात. आज आपण मंगळवारी करण्याचे हा उपाय बघणार आहोत. आपण कोणत्याही काम करण्यासाठी खूप मेहनत करतो आणि तरी पण आपल्याला यश प्राप्त होत नाही. आज तुमच्यासाठी एक उपाय आणला आहे, ते तुम्ही श्रद्धेने व विश्वासाने करून बघा. तुमच्या मनात तुमच्या कामात यश आल्याशिवाय राहणार नाही. श्रीरामाचे भक्त हे हनुमान आहेत, त्यांचे दूत आहेत, म्हणून मारुतीरायाचे हे उपाय करायचे आहे. तुमच्या घरात काहीही प्रॉब्लेम असेल, तुमच्यावरती केस असेल किंवा म्हणजे तुमचे काय शेताची वगैरे कामे होत नसेल, तुमच्या असे काही अडचणी असतील, तुमच्यावरती काहीही प्रॉब्लेम असो किंवा तुमच्यावरती केस असेल, कोर्टात जायचं, तुमच्यावर जमिनीवरती काही कोणी कब्जा केला असेल अशी, किंवा तुमचे धंदा नोकरीत समस्या असेल किंवा घरात कलेश होत असतील तर हा उपाय करा. तुम्हाला हा उपाय मंगळवारी करायचे आहे, कारण ही मंगळवार हा राम भक्त मारुतीरायांचा आहे. तुम्हाला मंगळवारी सकाळी स्वच्छ आंघोळ करून कपडे परिधान करायचे आहे. कपडे जर तुमच्याकडे लाल साडी असली तर तुम्ही घाला, जर पुरुष असलं तर तुमच्याकडे लाल वगैरे पंचा असलं तर घाला. व तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरात जायचे आहे. तुम्हाला 9 लवंगा घ्यायचे आहेत व समोर लवंगांना कसं फुल असलेले घ्या व लवंगाची माळ तयार करायची आहे आणि मारुतीरायांना अर्पण करायची आहे. प्रसादासाठी गूळ आणि आपल्याला फुटाणे घेऊन जायचं आहे आणि शुद्ध गायचं तुपाचा दिवा किंवा गायचं नसलं तर चमेलीचं तेल जरी तुम्ही छोटी बॉटल मिळती ते आणून घेऊन जायचं. म्हणजे चमेलीचं तेल हे मारुतीरायांना खूप प्रिय आहे. आणि तुम्ही लाल रंगाचे कपडे घाला आणि मंदिरात जाऊन सिंदूर व तेल मारुतीरायांच्या डोक्यावरती अर्पण करा. व तुम्हाला मंदिरात मध्ये जाऊ देत नसतील तर तिथे असलेले महाराज वगैरे असले तर ते मिक्स करून द्या. मारुतीरायांच्या डोक्यावर अर्पण करा व नंतर सिंदूर आणि तेल हे मारुतीरायाच्या पायावरती आले की ते आपल्या कपाळावरती लावून घ्यावं. छोटीशी एखादी डब्बी घेऊन जा, म्हणजे तुम्हाला घरी पण घेऊन आलं तरी चालते, घ्या. आणि हा उपाय करताना जय श्रीराम जय श्रीराम असा जप करायचा आहे. म्हणजे तुम्ही हे जोपर्यंत उपाय करता तोपर्यंत जय श्रीराम असे जप करायचे आहे. तसेच गुळ आणि फुटाण्यांचा नैवेद्य दाखवा हनुमानांना, हनुमानांना अर्पण करा नैवेद्य. आणि जे लवंगाची माळ आहे ते मंदिरात न्या आणि आपल्या म्हणजे जोपर्यंत तुम्ही हे करत नाही, जय श्रीराम म्हणत राहतात, जप करत राहतात, ते तुमच्या हातात उजव्या हातात घ्या, ठेवा व हनुमान चालीसा म्हणा एक वेळा. कसं आहे ते माळ आपल्या उजव्या हातात घेऊन लवंगाची हनुमान चालीसा असे एक वेळा म्हणा. हे झाल्यानंतर हे हार मारुतीरायांना अर्पण करा आणि आपल्या जे पण समस्या असतील ते मारुतीरायांना समोर बसून बोलायचं. म्हणजे मारुतीरायांच्या समोर मंदिरात बसून तुम्हाला जे तुमच्या कामात अडचणी येत असतील, तुमचे जेही समस्या असतील ते मारुतीरायांच्या समोर बसून बोलायचं. श्रद्धा ठेवून हा काम करा, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील व तुम्हाला फरक जाणवेल. तर परत तुम्ही पुढच्या मंगळवारी सुद्धा करू शकतात. कसं आहे, तुम्हाला जर फरक जाणवलं पहिल्या ह्याच्यात, तसं तर पहिल्या एकाच मंगळवारात तुमचं काम होतंय, तरी तुम्हाला थोडंफारही फरक जाणवलं तर परत पुढच्या मंगळवारी तुम्ही असं करू शकतात. हा उपाय करून बघा, खूप फायदेशीर आहे. आणि मारुतीरायांच्या समोर तुम्ही जे पण इच्छा बोलाल ते तुमचे बरोबर पूर्ण होतील. जय बजरंग बली, जय श्रीराम, Shree swami samarth.